जय भीम.
जय भीम.
अं, कुठून आले सर आपण?
आम्ही खडकलाट, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटकातून आलेलो आहे.
कर्नाटकवरून आले. बरं अं, सर आपण अं, कधी आले इथं?
आम्ही काल आलेलो आहे.
बरं, आपण सर्व आप- आपला ग्रुप काल आलेला आहे.
हा, सर्वजण हा काल आलो. हम्म.
बरं, आपण दरवर्षी येता का सर इथं?
हा, हे पहिला दरवर्षी आम्ही म्हणजे आम्ही पहिल्यांदा आलो, हे ही लोक सगळे आपलं पहिलं.
बरं, आपण पहिल्या वेळेस आले. बरं, तर आपल्याला काय इथं या वाटतं, म्हणजे काय इतिहासाबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
हा इतिहासाबद्दल सांगायचं झालं की नाही तर आम्ही अं, गेले चार वर्षे झालं ह्या स- आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत.
बर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्युत जी संस्था खडकलाट या ठिकाणी मी चेअरमन आहे आणि हे सगळं संचालक आहेत.
हं, हं. बर. हं.
आणि ह्या वर्षी आम्ही असं नि- निर्णय घेतला की अं, पुण्यामध्ये या ठे- भीमाकोरेगाव या ठिकाणी आम्ही अं, मानवंदना देण्यासाठी मी यावं असं विचार करून आम्ही काल आम्ही इथे या ठिकाणी आलेलो आहे.
हं. हं. बर, ठीक आहे सर. सर आपलं जे अं, म्हणजे आपण महाराष्ट्र आणि अं, कर्नाटकच्या बाउंड्रीवर आपलं गाव आहे, आपला जिल्हा आहे, बरोबर आहे?
बॉर्डर.
तर सर त्या परिसरामध्ये आपल्या या भीमा कोरेगावच्या इतिहासाबद्दल काय म्हणजे किती प- प्रमाणात माहिती आहे लोकांना?
हा. नाही, बरोबर. जा- अं, निपाणी हे असा शहर आहे, सीमाभाग असल्या कारणानं तिथं मराठी भाषिक जास्त आहेत आणि बाबासाहेबांचे विचार अं, दान करणारे आणि अं, विचार विचार सांगणारे आणि ते प्रबोधन करून सांगणारे बर- बरेच लोक आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही त्यांच्या सानिध्यात असल्या कारणानं भीमा कोरेगावबद्दल आम्हाला इतिहास माहीत झाला, म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन इथे हे दर्शन घेऊन आम्ही या इथला विचार आपल्या कर्नाटकमध्ये अं, पोर- पोहोचवावा ही आमची भावना आहे.
हम्म. हा. हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि यापूर्वी आमचा समाज कसा होता ते असं राहू नयेत, कारण इथून पुढे आमचा समाज हा शिकलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी बाबासाहेबांनी एकटे शिकलेले, पण या लोकांना या या धडा शिकवलं, त्या पद्धतीनं आम्ही हा विचार आपल्या समाजाला पोहोचवावा म्हणून आमचा हा उद्देश आहे.
हम्म. बर, ठीक आहे, धन्यवाद सर.
आणि
सर आपण अजून काही सांगणार आहात का?
होय होय एकोणीसशे पंचावन्न ला खडकलाट हा कर्नाटक महाराष्ट्रामध्ये होता, नंतर ते आता कर्नाटकमध्ये झालेला आहे.
बर. हम्म.
आणि त्यावेळी आपला समाजाचा चौदा एकर जमीन होतं आणि त्या चौदा एकर जमीन विकून अ, समाजाचं होतं, आपल्या महा हा हा सम- समाजाचं समाजाचं होतं आणि ते समाज जमीन विकून बाबासाहेबांचा कर्नाटकमध्ये प्रथम पुतळा, कर्नाटकमध्ये पहिल्यांदा पुतळा एक आम- तिथं बाबासाहेबांचा आहे.
कुणाची जमीन होती सर ती? म्हणजे सामूहिक समाजाच्या नावानं एक समजा हा. हम्म. हम्म. हम्म.
अस्थि कलश आहे.
अं, बर, अस्थिकलश, हे अस्थिकलश कोण्या ठिकाणी
खडकलाट, खडकलाटमध्ये, खडकलाट या ठिकाणी,
अं, कोण्या ठिकाणी आहे सर अस्थिकलश जे आहे त्याचा, म्हणजे कुठल्या गावामध्ये आहे?
खडकलाट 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 तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आहे.
बरं, तालुका, जिल्हा वगैरे या ठिकाणी. बरं,
त्या त्यावेळी
बाबासाहेबांचे जे म- अस्थी होत्या जे अं, दादरला जे आहे
हा. चैत्यभूमीवर.
हम्म
ते आमच्या लोकांनी बा- अस्थी म्हणजे ओरिजिनल अस्थी घेऊन तिथं चौदा एकर जमीन आपली अं, विकून तो पुतळा किंवा हे संघ
हा. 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 म्हणजे चौदा एकर अं, जमिनीमध्ये आता सध्या स- स्मारक आहे तिथं.
हा आहे हे स्मारक, ते विकू विकून ते बांधलेलं आहे,
नाही नाही ते ते
हा, ती जमीन विकून. मग हे कोण्या ठिकाणी बांधलं सर?
विकून
चौकामध्ये.
चौक चौका मेन ठिकाणी.
हा, म्हणजे शेती विकली, ती जमीन विकली आणि त्या पैशातून हा, चौकामध्ये म्हणजे सिटीमध्ये अ, चौकामध्ये ते अस्थिकलश म्हणजे कशा प्रकारे आहे सर, सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हा हा आपल्या हा आपल्याकडे त्यावेळी पैसा नव्हता. हा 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 अ, कर्नाटकमध्ये एक नंबरचा पुतळा आहे.
हा, गाव पूर्ण सांगा, ठिकाण, गाव, जिल्हा ठिकाण.
हा, कर्नाटकमध्ये हा पुतळा आहे. खडकलाट, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आहे. आणि अ, ह्या आपल्या भागातून ज्या ठिकाणी चैत्यभूमीला कसं जातोय त्या पद्धतीने खडकलाटला अस्थिकलश असल्या असल्या कारणानं त्यात आपल्या अं, भागातील लोक, खेडेगावातील लोक तिथलं अस्थिकलश ते मान मानवंदना देण्यासाठी सहा डिसेंबरला ते येत असतात.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच वेळी कर्नाटकमध्ये अ, भंते दीपंकरजी हे आपल्या खडकलाटचे होते.
हम्म. हम्म. हम्म.
ते पहिल्यांदा कर्नाटकमध्ये पहिल्यांदा दीपंकर भंते झाले.
हम्म.
आणि त्यांनी अ, सहा डिसेंबर सहा डिसे- डिसेंबर एकोणीसशे नव्वद नव्वद वाटतं त्या ठिकाणी ते निर्वाण झालं.
हम्म. हम्म.
त्यांचं अस्थिकलश बांधून त्या जयसिंगपूरमध्ये त्यांचं स्तूप स्तूप त्यांनी बांधलेलं आहे- आलेलं आहे.
हम्म. बर.
आणि तिथलं अस्थिकलश आणून आम्ही या खडकलाटेमध्ये त्यांचं स्तूप बांधावा असं म्हणजे अ, इच्छा आहे.
बर.
आणि त्या मी ह्या ह्यावेळी तुम्ही सांगू इच्छितो, ते करून दाखवतो.
बरं, म्हणजे तुम्ही ते आता पूर्ण करणार आहात असं तुम्ही ध्येय आणि निश्चय केलेला आहे.
हा. हम्म.
बरं, धन्यवाद सर.
Thank you.
जय भीम.
आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव गौतम खराडे आणि मी अ, मी जयसिंगपूर जवळ नांदणी म्हणून गाव आहे, नांदणी गावातून आलेलो आहे.
बरं, कुठून आले सर आपण? अ, नांदणीगाव, तालुका, जिल्हा वगैरे?
अ, नांदणी अ, गाव नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हं. बरं, काय करता सर आपण?
तर मी एक इंजिनियर आहे, बीटेक इलेक्ट्रिकल झाले माझं.
हा. बरं बरं.
तर मी जॉब करतो, अ, पुण्यामध्येच आहे.
हा. बरं.
तर बाबासाहेबांचा जो इतिहास आहे, म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला ही जी जागा दाखवली, अठराशे अ, जे अठराशे जे आपलं युद्ध झालं ते हे कुणालाच माहित नव्हतं.
हा. हं. हा. हं, हं. हा हा हा.
मग बाबासाहेबांचं जे ज्ञान होतं, जे वाचन होतं, त्याच्यातून बाबासाहेबांना कळलं की बाबा आपले पण लोक महार अ, म्हणजे अ, शूरवीर होते आणि अ, त्यांचा एक इतिहास आहे.
हं. हं, हं. हं, हं.
तर ते वाचून ते स्वतः इथं अ, यायचे अ, ते मानवंदना द्यायला.
हं, हं. बर.
मग त्याने आम्हाला हे जाणून दिलं की बाबा आपण काय कमी नाही आहे, की आपण पण अ, सिंहाची अवलाद आहे.
हं. हं.
म्हणून आपण जे हे अ, जी स्तूप आहे, स्तंभ आहे, तिथं सगळ्यांनी आलं पाहिजे, त्यांची मानवंदना केली पाहिजे.
हं. स्तंभ आहे. हा.
म्हणजे आपण पण म्हणजे अन्यायाविरुद्ध अ, त्यावेळी सुद्धा आपण लढलेलं आहे, तर आता पण लढलं पाहिजे आणि ती प्रेरणा घेतली पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे या प्रेरणा घेतली पाहिजे. हं, हं.
म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध अगोदरपासून आपल्या रक्तात आहे की आपण अन्यायाच्या विरुद्ध लढत आलेलो आहे आणि लढत राहिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं.
आणि या स्तंभाला आपल्या भागातून भरपूर अ, म्हणजे अ, प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि हे स्तंभ म्हणजे इतकं अ, अ, हे झालं पाहिजे, म्हणजे अ, मोठं प्रेरस्थान झालं पाहिजे आणि याच्यापासून आपल्याला अ, भरपूर अ, प्रेरणा घेता आलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. बरं, ठीक आहे सर. धन्यवाद सर. जय भीम सर.
जय भीम सर.
अ, आपलं नाव?
माझं नाव चिदानंद पांडुरंग थरकर.
बरं, अ, कुठून आले सर आपण?
आम्ही अ, कर्नाटकहून बेळगाव जिल्हा, तालुका चिकोडी, खडकलाट या गावचे रहिवासी.
बरं, तिथून आले.
हो.
म्हणजे कर्नाटकवरून आले आपण.
हो.
बरं. अ, सर काय करता आपण?
मी शेती करतोय.
शेती करता. बरं. अ, सर, आपल्या भीमाकोरेगाव ज- इतिहासाबद्दल या शौर्य दिना तुम्ही अ, शौर्य दिनाच्या कार्यक्रमासाठी आले.
हो.
तर भीमाकोरेगाव जे अ, लढाई झाली तर याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
हो.
काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना?
थोडंफार थोडंफार माहीत आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो.
बरं, हा, आपल्या प्रेक्षकांना सांगा.
जेव्हा हा, जेव्हा अठराशे अठरा साली पूर्वी आपल्या समाजावर जे अन्याय अत्याचार होत होते, आपल्या गळ्यात मडकं, पाठीमागे झाडू वगैरे होते ना, ते <clears throat> ते सण करण्यासाठी अं, जेव्हा पेशव्यांना हा पेशव्यांना सांगू इच्छित होते, आपल्याला जे अन्याय किंवा आमचा स्वाभिमान, आमचा हक्क आम्हाला परत द्या, हे आमचं नको आहे.
हं. हं, हं. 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 हम्म. लढाई झाली. हम्म. हम्म. हा, परत द्या, परत पाहिजे. हम्म. हा.
मग तेव्हा त्यांनी मान्य केलं नाही.
हम्म.
तेव्हा बाजीराव पेशव्याने काय सांगितलं आपल्या पूर्वजांना, एखाद्या वेळ जरा पूर्वेचा सूर्य जरा पश्चिमेला उगवत असेल तरी पण तुम्हाला ते तुमचं मान सन्मान आम्ही देऊ शकत नाही, असे जेव्हा बोलले तेव्हा आमच्या पूर्वजांना ते राग हा, राग करवला, त्यांना राग आलेला.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. रक्त खवडलं. हा, रक्त खवडलं मग. हा.
मग त्यांनी ते त्यांना ऐकून त्यांच्या विरुद्ध इंग्रजांना भेटले आणि तेव्हा त्यांना सांगले, मी आम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सामील हो.
हा. हम्म. हम्म. हा.
तेव्हा त्यांना हे
त्यांना कशासाठी सांगितले बा आम्ही तुमच्यासाठी स्वामी, म्हणजे त्यांनी काय अट ठेवली होती आपल्या पूर्वजांनी त्या इंग्रजांना?
तुम्ही हा त्यांनी दिले नाही तर तुम्ही आम्हाला मान सन्मान द्या, हे काय हा आज हे सगळे झाडू आणि
म्हणजे आमचा मान सन्मान परत द्या आणि आमच्या का- कमरेचा झाडू आणि गळ्यातला मळकं आम्हाला परत द्या, ही अट ठेवून त्या हो ना, ही अट ठेवली की बाबा हे जर आम्हाला मान्य असेल, हे जर आम्हाला परत मिळून देसाल तर आम्ही युद्ध करण्यास, लढाई करण्यास तयार आहोत, ही अट ठेवली.
नाही, हे बंद करून आम्हाला स्वाभिमान हा हा तुम हा हा त्यांच्या हा त्यांच्या विरुद्ध तुमच्या ज्याला आम्ही सामील होऊ यासाठी त्यांनी अट ठेवले.
बर. हम्म.
ते तेव्हा मान केले त्यांनी.
हम्म.
आणि जेव्हा अठ्ठावीस हजार पेशव्यांनी येत होते तेव्हा इंग्रजांनी थोडे अ, कमी सैनिक त्यांना थकलेले बघून यांनी ते आपले सिद्धनाथ महार यांनी लीडर होऊन त्यांच्याशी हे केलं आणि अं, एक ह्याच्याने आपू स्वाभिमाने त्यांचं भजन लावून ते त्यांना अठ्ठावीस अठ्ठावीस हजार पेशव्यांना खतम करून त्या दिवशी हा एकवीस एकतीस तारखेला ते रात्रीला युद्ध झाल्यानंतर सकाळी पहाटे संपले.
हम्म. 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 विजय मिळवला. हम्म. विजय पहाटे पहाटे विजय मिळवला.
तेव्हापासून हा तेव्हापासून हे विजयस्तंभ म्हणून शौर्य दिन म्हणून साजरा करतात.
एक तारखेला, एक एक जानेवारीला शौर्य दिन म्हणून आपण साजरा.
हा.
अ, जय भीम सर.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
अ, अ, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव धीरज सुरेश बक्षी, मी चंद्रपूर जिल्ह्यातून आहे. खास भीमाकोरेगाव यासाठी मी बा- विजयस्तंभाला विनम्र अभिवादन आणि पाचशे जे शूरवीर अ, जे होते त्यांना हे विनम्र विनम्र अभिवादन करण्यासाठी मी आम्ही आलो आहोत. आणि त्यानुसार एक जानेवारीला इथे असंख्य जनता येतात आणि त्या सगळ्या जनतेचं एकच म्हणणं आहे की जे श- अ, पाचशे शूरवीर होते त्यांनी जे काही अ, कामगिरी केली त्यांच्या त्या कार्याला एक वंदन करावं, मानवंदना द्यावी, ह्या आशेपोटी, ह्या विचारापोटी ऑल ओव्हर इंडियातून लोक येतात आणि त्या सगळ्या लोकांची म्हणजे जे सोयी सुविधा इथे केल्या जाते फार व्यवस्थित आणि छान असते. आणि अ, पुणे शहरामध्ये आज इतका मोठा विजयस्तंभ आहे आणि ह्या विजयस्तंभाला बघण्यासाठी जे काही जनता येतात त्या सगळ्या जनतेची अ, ग- गैरसोय न व्हावी या उद्देशाने जी काही तडजोड, ज्या काही नियम नियमावली जे काही म्हणलेले आहे त्या सगळ्या नियमांची पण पालन नागरिकांनी केले पाहिजे, सगळ्या जनतेने केले पाहिजे. आणि अ, मी पुनश्च एकदा अ, पाचशे शूरवीरांना मानवंदना देतो आणि विजय की ज्या म- नागरिकांना आर्थिकदृष्ट्या किंवा काही प्रॉब्लेममुळे ते येऊ शकत नाही, तर त्यासाठी आपण काय बोलणार, त्या त्याच्याबद्दल मी थोडक्यात बोलणार की जे काही आपली जनता आहे ऑल ओव्हर, त्यांना इथं जरी नस येणं पॉसिबल नसेल काही कारणामुळे, त्यांनी आपल्याच गावच्या ठिकाणी, जसं मी उदाहरण घेणार चंद्रपूर वावपेठचं उदाहरण घेणार, आम्ही चंद्रपूर वावपेठमधून आहोत.
हम्म. बरोबर. हा. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हम्म, हम्म. हा.
तिथे दरवर्षी आंबेडकर चौकामध्ये अशाच प्रकारचं एक स्तंभ ते निर्माण तयार करतो आणि तिथं खूप आम्ही सगळे जनता मानवंदना देतोय, सगळी जनता तिथे येतो आणि खूप जल्लोषामध्ये आम्ही एक जानेवारी भीम शौर्य वंद आदरांजली अं, वंदन करतो आम्ही आणि त्यांचं अं, तो दिन आम्ही स- साजरा करतोय मानवंदना देऊन.
हा. प्रतिकृती तयार केली. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. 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 बरं. म्हणजे आपल्याला आपल्याला असं सांगायचं आहे की बा जे इथ- अं, इथं प्रत्येक जण येऊ शकत नाही, तर त्यांनी आपल्या गावामध्ये अशी विजयस्तंभाची प्रतिकृती तयार करायची आणि हा कार्यक्रम एक तारखेला घ्यायचा असं आपल्याला सांगायचं आहे.
हा. हा. तयार करून. हो, बिलकुल घेतलं पाहिजे आणि जिथं घेतात त्यांच्या त्यासाठी सॅल्यूट आहे.
बरं. बरोबर. हम्म.
आणि ज्या ठिकाणी अजूनपर्यंत अशा प्रकारचे कार्यक्रम होत नसेल त्यांनी अशा प्रकारे आपापल्या गावाच्या ठिकाणी, आपल्या शहराच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी तयार करावं आणि तिथेही मानवंदना द्यावी, अ, असं मी सगळ्या जनतेंना सांगू इच्छितो.
हम्म. धन्यवाद सर.
Okay, thank you.
अं, दाई- ताई, तुझं नाव काय?
माझं नाव न्यासा धीरज बक्षी आणि मी तेरा वर्षाची आहे. या स- मी अ, शौर्य दिन हे स्तंभ बघण्यासाठी स्पेशल आली आहे पुणेमध्ये आणि अ,
अं, तू शाळेमध्ये कितवीला आहेस दा- दीदी?
मी आता सेवन स्टँडर्डमध्ये आहे.
सेवन स्टँडर्ड मध्ये. बरं. अं, तू फॅमिली सोबत आलेली आहे?
हो.
बरं. तर अं, भीमा कोरेगावला आलेली आहे, विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आपली फॅमिली आलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर या कोरेगाव बद्दल, या भीमा कोरेगाव बद्दल, विजयस्तंभाबद्दल तुला काय माहिती आहे? काही आहे का माहिती?
माहिती म्हणजे
पप्पांनी वगैरे कोणा शाळेमध्ये किंवा कोणा अं, सांगितलेली आहे का?
जसं की आपण एक जानेवारी दरवर्षी साजरा करतो शौर्य दिनाबद्दल, हे विशेष एक जानेवारीला होतं साजरं आणि हे ज्यादातर अ, माहिती म्हणजे रिप्रेझेंट करतो बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी संविधान लिहिलं भारतासाठी, भारताचं संविधान लिहिलं आहे त्यांनी. अनेक बाकीचे जे देश आहेत त्यांनी लोकांनी म्हणत आहेत की आम्हाला हे संविधान पाहिजे आणि असं पण आहे की खूप सारे देश आपलं संविधान सेम जोडण्यासाठी आपल्या देशाबद्दल काहीतरी माहिती करतात.
बरं. अजून काय सांगशील ताई विद्यार्थी विद्यार्थिनीला? तू सेवन स्टँडर्ड मध्ये आहेस, तर बुवा बाबासाहेबाबद्दल, त्यांची कुठ- कुठली प्रेरणा घेतली पाहिजे आपण, किंवा हा इथं भीमा कोरेगावला अठराशे अठरा साली जे युद्ध झालं, बरोबर आहे, त्याआधी आपला जो समाज होता एकदम अं, आपण आर्थिकदृष्ट्या मागास होतो, सामाजिकदृष्ट्या मागास होतो, राजकीयदृष्ट्या आपला समाज मागा होता, बरोबर आहे.
Yes.
तर हे युद्ध झाल्यामुळे तेव्हापासून आपण आर्थिकदृष्ट्या दृ- दृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या सर्व प्रकारे आपला जो बहुजन समाज आहे हा प्रगतीपथावर आलेला आहे.
हो.
नाहीतर याआधी आज जसं आपण राहतो तर राहतो, आपल्याला आपचं आपण जे जेवण करतो, आज जे आपण कपडे घालतो, जसं आपण राहतो, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, विमानानं फिरतो, बसने फिरतो, तर त्यावेळेस आपल्या जे पूर्वजांना होता की कमरेला झाडू आणि गळ्यामध्ये मडकं होतं,
हो, हो.
बरोबर.
बरोबर आहे. तर जर ते युद्ध जर झालं नसतं तर आज आपली परिस्थिती तीच असती.
Yes.
पण आज आपण व्ही आय पी जीवन जगत आहे बाबासाहेबामुळे, बरोबर आहे, बाबासाहेबामुळे.
फक्त बाबासाहेब.
त्यांची जिद्द आणि त्यांच्या अभ्यासाप्रती जे काही होतं प्रेम भावना, ते त्यांच्यामुळेच झालंय सगळं.
आपण जो घेतलेला जो श्वास आहे तो फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. जो श्वास घेतो आपण तो बाबासाहेबांमुळे आहे. आपले प्रत्येक आपल्या कामगिरीला, प्रत्येक आपल्या कार्याला तर बाबासाहेबांचंच महत्व आहे आणि जे काही आपल्याला मिळत आहे ते सगळं बाबासाहेबांमुळेच आहे.
बर.
बाबासाहेब होते म्हणून आम्ही आहोत.
बरं सर, अं, प्रत्येक अं, व्यक्ती किंवा समाज हे अं, जे बाबासाहेबाचे ऋण आहेत, एक आपण अं, एक आपल्या याच्या भाषेमध्ये अं, म्हणू शकतो की आपल्या पायाच्या कातडी जरी आपण काढले तरी आपण हे ऋण किंवा उपकार फेडू शकत नाही.
ठेवू शकत नाही, बरोबर.
तर अं, तर प्रत्येक व्यक्ती हे उपकार अं, जाणतो का?
ऍक्च्युअली जाणायला पाहिजेत. आज आज असं विचार केलं आपण थोडक्यात विचार करतो म्हटलं तर अं, काही पर्सेंट एरियामध्ये त्या लोकांनी बाबासाहेबांना अजूनपर्यंतही समजलेलं नाही. बाबासाहेब काय होते, त्यांचं कार्य काय होतं आणि त्यांचा उद्देश काय होता, अजूनही बऱ्याच लोकांना ते कळलेलं नाही.
बरं.
आमच्या निदर्शनास असे येतो काही एरियात जर विचार केला तर ह्या सगळं बाबासाहेबांना एकदा समजा, बाबासाहेबांचा हेतू काय होता, उद्देश काय होता, त्यांनी कुठल्या एका जातीसाठी, एका धर्मासाठी काहीच नाही केलंय, ते पूर्ण देशासाठी केलेलं आहे.
हं. हं.
त्यांचं जे योगदान आहे पूर्ण देशासाठी आहे.
बरं.
कधीच त्यांनी जातीपात, जातीवाद किंवा कुठल्याच गोष्टीचा त्यांनी विचार मांडलेला नाही किंवा त्यांनी विचार केलेला नाही. ते सगळं जे काही त्यांनी केलेलं आहे ते सगळं देशासाठी आहे, पूर्ण देशासाठी आहे.
पूर्ण देशासाठी म्हणजे भारत देशामध्ये जो आपला समाज राहते, पूर्ण समाज भारतामध्ये जर असलेल्या आजची जी लोकसंख्या, पूर्ण समाज हे पूर्ण देशासाठी केलेलं आहे असं सरांचं म्हणणं आहे.
हा, बिलकुल देश देशासाठी आहे.
बरोबर आहे.
आज आम्ही पण अनेक अ, धर्माच्या जातीच्या लोकांसोबतही वावरतो.
हम्म.
आमचे अजूनही चांगले संबंध आहेत.
हम्म.
बाकी इतर आम्ही जात धर्म ह्या सगळ्या गोष्टी काही विशेषतः मानत नाही.
एक भारतीय म्हणून आपण अं, एक अं,
भारतीय म्हणून, हा, भारतीय म्हणून आम्ही आपण वावरत आहोत. आपण आपण भारत देश हा इतका सुंदर देश आहे की इथली संस्कृती, इथलं मॅनेजमेंट, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. फक्त ते त्या उद्देशानं अ, नागरिकांनी बघितलं पाहिजे आणि ते आत्मसात केलं पाहिजे आणि लोकांसोबत तसं वागलं पाहिजे. बस, इतका सुंदर देश आपला भारत देश आहे.
जरा धीरज बक्षी. अ, मी चंद्रपूरवरून आलेली आहे.
काय करता मॅडम आपण?
अ, मी अबॅकस टीचर आहे.
बर, तर या भीमाकोरेगाव इतिहासाबद्दल आपल्याला म्हणजे काही आता माहिती तर भरपूर असेल, तर काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना आपण?
हो, नक् नक्कीच सांगणार. अ, जसं की एक जानेवारी, त्यावेळेला एक जानेवारी म्हणजे काय होतं हे कुणालाच माहिती नव्हतं. आता एक जानेवारी म्हणजेच काय की नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात, जी आपण एक शौर्य दिन म्हणून सुरुवात करत आहोत. म्हणजे जो पूर्ण वर्षभर जे पहिला दिवस जो येणार आहे तो शौर्य आपल्यामध्ये ते शक्ती निर्माण करणारा दिवस, आपण त्या दिवसापासून सुरुवात करत आहोत असं मी म्हणेल. कारण की त्या दिवसाला काय झालं की अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाचशे महारांनी अ,
धूळ चारली आणि विजय मिळवला.
धूळ चारली, तर हा विजय घडवला.
हम्म.
त्यानुसारच म्हणजेच ह्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर समोर समोर जे प्रत्येक दिवस आहेत ते त्या पद्धतीचेच म्हणजे चांगले दिवस येणार आहेत असं आपण मानू.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकी इतर न सांगता अ, सगळ्यांनीच या दिवसाचं मान ठेवून अ, मानवंदनेला यावं अशी मी अ, आशा करते.
किंवा ज्यांचं येणं होईल, आर्थिक काही मर्यादा असतात, प्रत्येकाच्या आर्थिक मर्यादा वेगवेगळ्या असतात, कोणी येऊ शकते किंवा कोणी येऊ शकत नाही. तर अं, गावाकडे जरी असलं या चॅनलच्या माध्यमातून जे इथं येऊ शकत नाही आहेत, प्रत्येकाच्या काहीतरी अडचणी असतात, प्रत्येक जण येऊ शकतो, त्यांना जे इथं अं, म- येऊ शकले नाही किंवा येऊ शकत नाही तर त्यांना काय सांगसाल आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
बरोबर. हे बघा, मनात असेल तर आपण कुठूनही मानवंदना देऊ शकतो. प्रत्येक व्यक्ती इथपर्यंत येऊ शकणे पॉसिबल नसतो.
हम्म.
आता जसं आम्ही चंद्रपूरवरून आलोय तर आम्हाला इथे यायला चार दिवस किमान लागले. आज माझी फॅमिली सोबत आहे. आम्ही एक जानेवारीला सुद्धा येऊ शकत होतो, पण इथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही आज दोन दिवसा अगोदरच मानवंदना देत आहोत. असं जरुरी नाही की एक तारखेलाच येऊन मानवंदना द्या.
हम्म. हम्म.
आपण कुठूनही राहून कोणत्याही दिवशी मानवंदना देऊ शकतोय, जर मनात चांगले.
जय भीम.
अं, आपलं नाव अं, सांगा आणि आपण कुठून आलाय?
माझं नाव राजश्री रवींद्र पडवेकर आहे आणि मी चंद्रपूरमधून आली आहे.
बर, काय करता मॅडम आपण?
मॅडम सर, मी हाऊस वाईफ आहे.
बर, ठीक आहे. आपण अं, इथं भीमा कोरेगावला विजयस्तंभाला आले अं, ज- आलेला आहात. तर कशा करीता आलेला आहेत, म्हणजे आपल्याला काय वाटलं बा इथं जाव, काय वाटलं?
हं, हं. आम्हाला बाबासाहेबांबद्दल खूप आदर आहे आणि त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात आम्ही ने हजर राहू, नेहमी हजर राहू आणि त्यां त्यांच्यासाठीच आम्ही त्यांना या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलो आहोत.
बर. हम्म. हम्म. बर, ठीक. नाव सांग.
अ, माझं नाव कुंजन रवींद्र पडवेकर आहे.
बरं, तू अं, श- अं, कितवीला आहे सध्या?
मी बारावीत.
बारावीला.
हं.
बरं, अं, कुठली फॅकल्टी आहे तुझी?
Faculty science.
Science. बर, अं, तर आपण आई वडिलांसोबत आपल्या फॅमिली सोबत इथं कोरेगावला आलेला विजयस्तंभावर, बरोबर?
हं.
तर आई वडील पप्पांनी मम्मीनी तुला सांगितलं असेल की आपल्याला कोरेगावला जायचं आहे, तर तो- तेव्हा तुला काय वाटलं?
मला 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 खूप छान वाटलं भीमाकोरेगाव इथे म्हणजे आली तर मी.
हम्म.
काऊन कारण की अ, हं.
इतिहासाबद्दल आपला जो पूर्वजांनी इतिहास केलेला आहे त्या स्थळी आपण जाऊन तिथं वंदन किंवा नमन करू तर ते एक तुला आनंद खूप होता असं.
हां.
हा, बरं.
हो, हो, हो.
तर अजून काय सांगशील विद्यार्थ्यांना किंवा मैत्री विद्यार्थी मित्र मैत्रिणींना तू काय सांगशील आपल्या याच्या माध्यमातून काय बाबासाहेबाबद्दल तुला जे काय काही सांगता येत असेल ते सांग.
की मला एवढंच वाटते की त्यांना पण अ, कळलं पाहिजे की बाबासाहेबांना किती स्ट्रगल करून म्हणजे अ, किती स्ट्रगल केले आपल्यासाठी.
हम्म. बरं. हम्म.
त्यांना पण बाबासाहेबाकडून काही शिकायला पाहिजे.
हम्म. प्रे- प्रेरणा घेतली पाहिजे.
त्यांचे बिलीव्हज घेतले हां, प्रेरणा घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. आणि बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चाललं पाहिजे आणि आपलं शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक आपला आपली प्रगती केली पाहिजे असं सांगायचं आहे तुला.
हो. हो, हो. हं. हो, हो, हो.
बरं. धन्यवाद ताई.
मला ओ घरा घरात पुजारे रमाला भीमाला रमाला भीमाला.
सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, घराघरात पुजारे रमाला भीमाला रमाला भीमाला, घराघरात पुजारे रमाला भीमाला रमाला भीमाला.
हो हलाखीत पहा भीमाने शिक्षण पूर्ण केले.
हलाखीत भीमाने शिक्षण पूर्ण केले.
इकडे रमाईला अन्न मिळत नव्हतं पोटभर, घरी रांधण्याकरता काही नव्हतं. रमाई इकडे तिकडे शोधू लागली, काहीच मिळत नव्हतं. तिच्या हाताला एक कितीतरी दिवसाची उडदाची डाळ त्या रमाईच्या हाताला लागली. त्या रमाईनं काय केलं, त्या उडदाच्या डाळीला भिजू घातलं आणि त्या भिजलेल्या डाळीचं सेवन केलं. कधी कधी रात्रीला थोडस मिळायचं तर दिवसा नाही, आणि दिवसा थोडस मिळायचं, रात्री पाणी पिऊन र- त्या रमाईला रात्र काढावी लागत होती. ओ हलाखीत तपाभिमाने शिक्षण पूर्ण केले.
हलाखीत भीमाने शिक्षण पूर्ण केले.
इकडे बाबासाहेब विदेशामध्ये शिक्षण बॅरिस्टराची पदवी घेण्याकरता शिक्षण घेत होते, त्यांनाही पोटभर अन्न मिळत नव्हतं. कधी कधी ब्रेडचे ब्रेड त्या पाण्यामध्ये बुडवू बुडवू खावा लागत होतं बाबासाहेबांना. अहो समाजासाठी रमाचे मुलंही चारही मेले.
समाजासाठी रमाचे मुलही चार मेले.
अहो जगिया तोडचे नाही त्या दोघांच्या श्रमाला. अरे घरा घरात पुजारे रमाला भीमाला रमाला भीमाला.
सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, घराघरात पुजारे रमाला भीमाला रमाला भीमाला.
घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
जो जोहार माय बाप होता, होती रोज सलामी.
जोहार माय बाप होता,
होती रोज सलामी.
आमच्या गळ्याला गाडगं होतं आणि कमरेला झाडू होता, आम्हाला जोहार करावा लागत होता. परंतु बाबासाहेबांच्या कृपेने, बाबासाहेबांच्या पुण्याईने आज आम्हाला ते लोक जोहार करतात. आणि म्हणून जोहार मायबाप होता, होती रोज सलामी.
जोहार मायबाप होता, होती रोज सलामी.
अरे जन्म भीमाचा नसता, असती आज गुलामी.
जन्म भीमाचा नसता, असती आज गुलामी.
त्या पहिल्या बाजीरावानी तुमच्या या पुण्यामध्येच फार मोठा त्या बाजीराव पेशव्यांनी तो किल्ला बनवला आहे. परंतु दुसऱ्या बाजीरावाच्या वेळेस अठराशे सत्तावन्नच्या जेव्हा अं, उठाव झाला त्यावेळेस आमच्या महारांच्या झोपड्या बाजूला ठेवत होते. आमचे महार बटालियन पेशव्यांकरता लढले, त्यांना विजय मिळवून देण्याकरता लढ- लढ- लढले आमचे महार. परंतु त्या लोकांनी काय केलं, आमच्या ज्या महार लोकांच्या जे सैनिक होते त्यांच्या झोपड्या बाजूला ठेवल्या, त्यांचं जेवण होतं त्यांना बाजूला करून सनेन त्याचे जेवण दिलं. त्या, त्या अपमानाचा बदला आमच्या पाचशे महारांनी घेतला. इंग्रजाचे काही सैन्य होते आणि आपले पाचशे त्याच्यामध्ये काही अठरा पगड जातीचेही होते. त्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकलं. तीस हजार होते, दोन हजार तर आधीच पायथा बरोबर पडून गेले, अठ्ठावीस हजार राहिले. आणि त्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना आमच्या महाराणी तो बदला घेतला. कारण जो गळ्याला गाडगं होतं आणि कमरेला झाडू होता, जोहार करावा लागत होता. आणि म्हणून आजच्या हा भीमा कोरेगावचा हा विजयस्तंभ त्यांनी त्या इंग्रजांना विजय मिळवून दिला आणि त्यांचा झेंडा या किल्ल्यावरती फडकवला. आणि म्हणून ऐका, अहो जोहार माय बाप होता, होती रोज सलामी.
जोहार मायबाप होता, होती रोज सलामी.
आणि जन्म भीमाचा नसता, असती रोज गुलामी.
जन्म भीमाचा नसता, असती रोज गुलामी.
अरे आरक्षणातून शिकलो आम्ही, आलो प्रथम क्रमाला. अरे घरा घरात पुजारे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
सख्या माय बापाहून
त्याची पुण्याई आम्हाला,
सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
हो आली बंगला गाडी, आले वैभव सारे.
आली बंगला गाडी, आले वैभव सारे.
काय होतं आम्हाला? लंगोटी शर्ट मिळत नव्हता, कधी नवा कपडा नाही. आधीच्या काळ आहे, आता नाही. आता तर सर्वच काही मिळालं. महालमाळ्या झाल्या, शेतीवाड्या झाल्या, गाड्या घोड्या झाल्या, आमचे पोरं मोठ्या मोठ्या पदावरती गेले. परंतु बाबासाहेबांना काय दिलं याचा विचार करा. आपण काय दिलं? बाबासाहेबांनी दिलं आपल्याला सारच काय दिलं. आपण म्हणलो, मगाशी सांगितलं, उपकार बहुजनावर अनंत करून गेले, नीच घातकी रूढीचा अंत करून गेले. अरे बा भीमा, तू या क्रांतीभूमीवर आणि मेलेल्या माणसाला जिवंत करून गेले, मेलेल्या माणसाला जिवंत करून गेले. हो आली बंगला गाडी, आले वैभव न्यारे.
आली बंगला गाडी, आले वैभव न्यारे.
आणि रमा भीमाच्या त्यागाचे आहे फळ हे सारे.
रमा भीमाच्या त्यागाचे आहे फळे सारे.
अरे कुणीच मोडणार नाही रमा भीमाच्या विक्रमाला. अरे घरा घरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
आमच्या बापाजांनी अनेकांना पूजलं, अनेकांना पूजलं, परंतु एकही धावून आला नाही. कुणी धावून आला. बाबासाहेबांनी उन्हातून सावलीत आणलं, कडेवर घेतलं बाबासाहेबांनी. हो संकट काळी देव आला, आला ना कुठला धावून.
संकट काळी देव आला न कुठला धावून.
आणि लढवय्या भीम लढला आमची दैना पाहून.
लढवय्या भीम लढला आमची दैना पाहून.
त्या उकिरड्यावरचे पात्र चाटत होतो आम्ही, अन्न मिळत नव्हतं आम्हाला. आणि म्हणून अरे राहुल शिंदे म्हणतो देव नावाच्या भ्रमाला, अरे घरा घरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, सख्या माय बापाहून त्याची पुण्याई आम्हाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला, घराघरात पूजा रे रमाला भीमाला, रमाला भीमाला.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.